नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद नागपूर अंतर्गत आरोग्य खात्यातील पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून कोणती कोणती पदे भरण्यात येणार आहेत, तसेच त्या पदांकरिता काय आवश्यक शैक्षणिक अर्हता ठेवण्यात आलेली आहे आणि एकंदरीत अर्ज सादर करण्यासाठीची प्रोसिजर काय असेल, सर्व बाबी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर पहा, या ठिकाणी नॅशनल हेल्थ मिशन अंतर्गत ही पदभरतीची जाहिरात नागपूर जिल्ह्यासाठी या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. आपण हे PDF जे आहे ते डाउनलोड करून घेऊया, जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला अधिक माहिती जी आहे ते घेता येईल. ओके, सो हे PDF या ठिकाणी मी डाउनलोड करून घेतलेली आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता विद्यार्थी मित्रांनो, जी काही पदे या ठिकाणी नॅशनल हेल्थ मिशन राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत भरली जातात त्या पदांकरिता तुम्हाला कुठल्याही प्रकारची परीक्षा द्यायची गरज नसणार आहे. तुमचं सिलेक्शन हे तुमच्या मेरिट बेसवरती या ठिकाणी पार पडतं आणि तुमची नियुक्ती ही कंत्राटी तत्वावरती केली जाते. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत जिल्ह्यात राबविण्यात येणाऱ्या विविध कार्यक्रमांतर्गत तसेच जिल्हा आरोग्य एकात्मिक व कुटुंब कल्याण सोसायटी नागपूरकरिता यामध्ये खालील पदानुसार उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. आता अर्ज सादर करण्यासाठी जी डिटेल प्रोसिजर देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे. प्रथम आपण कोणते कोणते पद भरण्यात येत आहे ते पाहूयात. पहा, Programme coordinator EMS coordinator हे पद आहे आणि place of posting district hospital Nagpur या ठिकाणी असणार आहे. अपर एज लिमिट आणि जे काही एज क्रायटेरिया आहे ते या ठिकाणी देण्यात आलेले आहे. 18 ते 38 वर्ष फॉर ओपन कॅटेगरी आणि 18 ते 43 वर्ष फॉर रिझर्व कॅटेगरी. ठीक आहे, तर त्यानुसार या ठिकाणी उमेदवार अर्ज दाखल करू शकतात. SC कॅटेगरीसाठी ही जागा आहे आणि एसेन्शियल एज क्वालिफिकेशन पहा, MSW or MA in social science. SC प्रवर्गातील उमेदवारांनी हे जर एज्युकेशन कंप्लीट केलेलं असेल तर या पदासाठी ते अर्ज दाखल करू शकतात आणि पर मंथ तुम्हाला 20,000 रुपये या ठिकाणी मानधन दिलं जाणार आहे. नंतर जे काही पद आहे NLEP para medical worker हे पद आहे, त्यासाठी तुम्हाला एज्युकेशनल क्रायटेरिया 12th plus diploma आवश्यक असणार आहे. VJA या कॅटेगरीसाठी ही जागा असणार आहे आणि 17,000 रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन दिलं जाईल. नंतर TB supervisor STS हे पद आहे, त्यासाठी 2 जागा आहेत. VJA या कॅटेगरीसाठी 1, NTBसाठी 1, NTCसाठी 1 आणि OBCसाठी 1 अशा जागा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. परंतु any graduate with having 2 year experience candidate या पदासाठी अर्ज दाखल करू शकतात. 20,000 रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन दिलं जाणार आहे. नंतर TB supervisor STLS हे पद आहे, त्यासाठी देखील 2 जागा आहेत आणि DMLT 2 वर्षाचं ज्यांच्याकडे अनुभव आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. 20,000 रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन दिलं जाईल. नंतर पहा, Program Manager Public Health DQAC Coordinator हे पद आहे. त्यासाठी ST प्रवर्गातील उमेदवार अर्ज दाखल करू शकतात. एज्युकेशनल क्रायटेरिया पहा, any medical graduate with having MPH, MHA, MBA in health ज्या उमेदवारांकडे आहे, ST प्रवर्गातील उमेदवार या पदासाठी अर्ज दाखल करू शकतात. अनुभवाची अट या ठिकाणी नसणार आहे. 35,000 रुपये पर मंथ तुम्हाला मानधन दिलं जाईल. आणि नंतर पहा, DEIC and NPPCD audiologist and speech therapist हे पद आहे. दोन जागा भरण्यात येत आहे. नंतर फिजिओथेरपिस्ट हे पद आहे. NLEP आणि NPHCE and DEIC हे पद आहे. त्यासाठी तीन जागा भरण्यात येत आहे. 20,000 रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन दिलं जाईल. एनी ग्रॅज्युएट कॅन्डिडेट स्टुडंट या ठिकाणी अप्लाय करू शकतात, फिजिओथेरपिस्टमधून ज्यांनी कंप्लीट केलेलं आहे असे उमेदवार. ठीक आहे. नंतर डेंटल हायजेनिस्ट हे पद आहे. 12th+ ज्यांनी डिप्लोमा केलेला आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. नंतर ट्रायबल सेल कोऑर्डिनेटर हे देखील पद आहे. हेमॅटोलॉजी, ओके, सो हे देखील पद आहे आणि नंतर स्टाफ नर्स हे देखील पद आहे. ओके, सो इत्यादी पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. टोटल 81 जागा भरण्यात येत आहेत. स्टाफ नर्स या पदासाठी पहा, GNM MNC registration ज्यांच्याकडे आहे ते या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. 20,000 रुपये पर मंथ तुम्हाला मानधन दिलं जाईल. आता एकंदरीत आपण कोणती कोणती पदे आहेत ते पाहिलेले आहे. आता तुम्हाला रजिस्ट्रेशन किंवा जे काही अर्ज दाखल करण्यासाठी वेळ देण्यात आलेली आहे ते पहा. दिनांक 18/7/2025पर्यंत कार्यालयीन वेळेमध्ये तुम्हाला हा अर्ज सादर करावायचा आहे. अर्ज सादर करण्याकरिता तुम्ही राष्ट्रीय आरोग्य अभियान कक्ष, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद, सिव्हिल लाईन, नागपूर या ठिकाणी अर्ज तुम्हाला सादर करावायचा आहे. बाय हँड किंवा बाय पोस्टने देखील तुम्ही अर्ज दाखल करू शकता. ओके, google form link या ठिकाणी देण्यात आले आहे. त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हा गुगल फॉर्म जो आहे तो फिलअप करून घ्यायचा आहे. आणि तुमची जर नियुक्ती झाली तर ती निव्वळ कंत्राटी स्वरूपाची नियुक्ती असणार आहे. 29/6/2026पर्यंत तुमची नियुक्ती या ठिकाणी असणार आहे. आता अर्ज सादर करण्याकरिता तुम्हाला पहा या ठिकाणी फॉर्मॅट देखील देण्यात आलेला आहे, कशा पद्धतीने अर्ज भरायचा आहे. ओके, आणि डिमांड ड्राफ्ट देखील तुम्हाला भरावा लागणार आहे. मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी 100 रुपये फीस या ठिकाणी आकारली जात आहे आणि खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 150 रुपये या ठिकाणी चलन भरावायचा आहे. ओके, सो हा डिमांड ड्राफ्ट आहे, तो तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचा आहे, जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी, नागपूर यांच्या नावाने. ओके, सो त्या गुगल फॉर्मची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही हा फॉर्म जो आहे तो फिलअप करायचा आहे. आणि अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 100 गुणांपैकी तुम्हाला जे काही गुण मिळतील त्याच्या बेसवरती तुमचं या ठिकाणी सिलेक्शन असेल. ओके, सो हा गुणांकाचा चार्ट देण्यात आलेला आहे. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट आलेली होती जे की मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील या पदभरती रिलेटेड तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. ओके, आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.